पहाटेचे 3 वाजले होते आणि बघा 3 वाजता उठून त्याच्यानंतर सगळी पूजा करून आज पटापट काम आटपायचं होतं. त्याचं कारण होतं कारण आज जायचं होतं मला गावी 2 दिवसासाठी. गावी जाण्याचं पण काहीतरी प्रयोजन होतं म्हणूनच गावी जाणार होती. तर बघा छान अशी सकाळची पूजा करून गेली. आणि आता मी खरं सांगते ना, म्हणजे अनुभवातून बोलते, ब्रह्ममुहूर्तावर पूजा करून बघा तुम्हाला एक वेगळाच आनंद आणि समाधान आणि एक म्हणतात ना वेगळीच फिलिंग तुम्हाला जाणवेल. तर छान अशी बघा सिंपल आणि छान सोबर अशी पूजा केली, कारण मला पूजा आटपून म्हणजे म्हणतात ना बाई कुठेही गेली तर तिच्या कर्तव्याला ती चुकत नाही आणि कर्तव्याला चुकूही नाही. त्यामुळे सकाळी घरातलं सगळं आटपून, भले मी 2 दिवसाला जाणार होते पण त्या दिवसापुरती काय ना, पण सगळं आटपून मला निघायचं होतं. तर छान अशी देवपूजा केली आणि त्याच्यानंतर जेवणाला पण लागली, कारण मी ज्या गाडीने प्रवास करणार होते त्या गाडीचा मला काहीच अनुभव नव्हता आणि डबा वगैरे म्हणजे काही खायला पियला मिळते की नाही हेही माहीत नसल्यामुळे मी म्हटलं नाही आज आपण म्हणतात ना सोबतीला असलेलं कधीही नेहमी चांगलं. तर सकाळी उसळ आणि चपात्याच केला आणि तेच यांच्यासाठी पण जेवण ठेवून गेली आहे, दोघं जण मागे राहिले होते त्यांच्यासाठी. सकाळी मस्त अशी मटकीची उसळ केली होती आणि चपात्या केल्या. तर छान असा म्हणतात ना जेवणाचा बेत करून डबा माझा पॅक केला आणि बाहेर पडलो जायला, कारण मला बोरिवलीवरनं ट्रेन पकडायची होती. ही बांद्रा ते मडगाव ट्रेन होती आणि ती बोरिवलीवरनं मी पकडणार होती. तर सकाळी बघा वातावरणामध्ये म्हणजे सूर्याचं उगम होत असताना बघा आकाश कसं निरभ्र असतं आणि शांत. तर सकाळच्या प्रहरी ना एवढं थंड वातावरण होतं ना की ॲक्टिवावर जाताना खरंच खूप बरं वाटत होतं, कारण गरमी सध्या प्रचंड होते, त्याच्यामुळे त्या थंड वातावरणात खरंच खूप बरं वाटत होतं. आणि सहज असं बघता बघता वर नजर गेली आभाळाकडे तर लक्षात आलं बघा झाडांच्या मधून ते आकाशाचं सौंदर्य एवढं छान वाटत होतं ना की त्याचा व्हिडिओ घेण्याचा मोह मला आवरता नाही आला. आणि खरंच सांगते, असं सकाळच्या प्रहरी असं जेव्हा वातावरण असतं ना एक मन एक आपलं छान उत्साहित होतं. तर असं म्हणतात ना कांदिवली ते बोरिवली असा प्रवास करत करत पोहोचलो आम्ही बोरिवली प्लॅटफॉर्मवरती. माझ्यासाठी जसा नवीन म्हणतात ना एक अनुभव होता या गाडीचा, तसाच अनुभव काही इतर प्रवासी होता त्यांचाही होता. आणि सहज आम्ही बसलो होतो आणि 5 मिनिटाच्या म्हणतात ना 5 मिनिटामध्ये अशा बऱ्याचशा प्रवाशांबरोबर ओळख झाली. आणि त्याच्यातच ह्या एक ताई आहेत ज्या चारकोपला राहतात, यांचाही ह्या गाडीचा पहिलाच प्रवास होता, त्या रत्नागिरीला उतरणार होत्या. तर असे म्हणजे प्रत्येकाचे डबे वेगळे होते, पण आम्ही सगळे याच गाडीला जाणार होतो आणि प्रत्येकजण या गाडीचा पहिल्यांदा अनुभव घेणार होतो. ती एक वेगळीच एक्साइटमेंट होती. तर असं आम्ही म्हणजे गप्पा वगैरे झाल्या आणि शेवटी ती प्रतीक्षेची वेळ जी म्हणतात ना ती संपली आणि एकदाची गाडी प्लॅटफॉर्मला आली. आणि म्हणतात ना एक पहिल्यांदा जेव्हा आपण एखाद्या गोष्टीची म्हणजे गोष्टी करत असतो ना, तर त्याची आतुरतेने वाट बघत असतो. तशी काही आतुरता या गाडीची मला स्पेशली होती, कारण मी पहिल्यांदाच प्रवास करणार होते. आणि नंतर जेव्हा ट्रेनमध्ये बसली तेव्हा लक्षात आलं की या ट्रेनला एकच इंजिन आहे आणि <clears throat> बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्या इतर ट्रेनपेक्षा याच्या वेगळ्या होत्या. आणि ट्रॅकचा म्हणजे जो पटरीचा जो रूल म्हणजे जो जाण्याचा हे आहे मार्ग, तोही वेगळा आहे, त्याला एक इंजिन आहे. तर असं बघा प्लॅटफॉर्मला आली बोरिवली आणि मग मी चढली आणि जो माझा प्रवास चालू झाला मडगावच्या दिशेने. तर ही गाडी जात होती वसई आणि वसईवरनं ती ट्रॅक चेंज करून म्हणजे त्याचं जे इंजिन चेंज करून ती परत गाडी रिटर्नमध्ये होणार होती त्याच मार्गाने, पण त्याचा फाटा होता तो जुचंद्र भिवंडी मार्गे, म्हणजे जो आपली वसई दिवा जी गाडी धावते ना त्या मार्गावरती ती जाणार होती आणि ती कल्याणवरनं पनवेलला जॉईंट होणार होती. हा जो वेळ आहे ना याच्यामुळे त्या गाडीचा डिस्टन्स फरक पडतो. बाकी तुम्ही गाडीच्या हिशोबाने म्हणाल तर मला ही गाडी आवडली, कारण सकाळचा प्रहरमध्ये असंही मला सकाळचा प्रवास खूप आवडतो, त्याच्यामुळे मला या गाडीचा असं कंटाळा नाही आला. हा, आणि मी ज्या गाडीने प्रवास करते ज्या कंपार्टमेंटमध्ये तिथे माणसं म्हणजे म्हणतात ना एरवीची गर्दी आणि आज एक म्हणतात ना सुखांत निवांत असे म्हणतात ना हे होतं, कारण पूर्ण 8 सीटचा जो कंपार्टमेंट होतो तो प्रत्येकामध्ये एकच सीट याप्रमाणे त्या डब्यामध्ये सगळी लोक होती. त्याच्यामुळे म्हणतात ना ज्यांनी पण या दिवशी जो प्रवास केला ना तो प्रत्येकाचा एक प्रवास सुखाचा होईल, कारण मस्त आराम करत लोळत वगैरे हा प्रवास झाला होता. आणि या प्रवासादरम्यान मला दोन काकांची ओळख झाली, जे एक रत्नागिरीला उतरले आणि कणकवली, आणि मी एकटी होती म्हणून त्यांनी मला म्हणतात ना एक साथ पण केली आणि माझ्यासोबत होते. आणि कणकवलीला जे काका उतरले त्यांनी उतरताना आवर्जून सांगितलं की बाळा सांभाळून जा म्हणून. तर म्हणतात ना हा छोटासा प्रवास असतो, पण या प्रवासादरम्यान जे आपल्याला भेटतात ना त्यांच्याशी एक वेगळंच नातं निर्माण होतं. आणि त्याच्यातले जे कणकवलीला उतरणारे काका होते त्यांची एक ओळख निघाली आमच्या जुन्या एका रिलेटिव्ह बरोबर, आणि ते स्वतः कंडक्टर होते गाडीवरती. त्याच्यामुळे म्हणतात ना असं म्हणून मला सकाळचा प्रवास आवडतो, कारण सकाळच्या प्रवासात कसं लोकांचं झोपणं कमी असतं आणि म्हणतात ना बोलका स्वभाव जर असेल आपला तर आपणही चार माणसं जोडून ठेवतो. तर हे काका जे दोघंही काका जेव्हा उतरले तेव्हा आवर्जून मला त्यांनी सांगितलं की आपण परत एकदा भेटू कधीतरी, असंच आम्ही येऊ तुझ्या कांदिवलीमध्ये. तर असं बघा प्रवास, आणि पहिल्यांदा एवढ्या रात्री ट्रेन म्हणतात ना रेल्वेने उतरली होती गावी, तर छान असा प्रवास झाला. नमस्कार, मी जी गेली होती ती बांद्रा मडगाव जी नवीन आता चालू केलेली गाडी आहे त्या गाडीने गेली होती. आणि तो जाण्यामागचा उद्देश एवढा होता की बघायचं होतं तो म्हणजे गाडीचा प्रवास कसा आहे. ते एकंदरीत प्रवास ठीक आहे, पण ती म्हणजे आणि गाडी पण सुपरफास्ट आहे, पण म्हणजे म्हणतात ना एक टायमिंग त्यांचा फिक्स आहे. म्हणजे इथून जी बोरिवलीला आपण 7ला पकडतो तर ती सावंतवाडीला बरोबर 7 वाजता आपल्याला टायमिंगवर पोहोचवते, कारण गाडी थोडी लेट होती तरी टाइमवर पोहोचवलं.
हा सर्वात महत्वाचा भाग. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे गाडीला जास्त स्टॉप नाही आहेत. वीर, रोहा, चिपळूण, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कणकवली आणि सावंतवाडी एवढे स्टॉप असल्यामुळे ती गाडी फास्ट लवकर जाते. पण त्याच्यामध्ये एक म्हणतात ना, जसं चांगलं आहे तसं वाईटही आहे. त्या गाडीला पॅन्ट्री नाहीये, साईड पॅन्ट्री आहे. त्याच्यामुळे तुम्हाला असं अगदी जेवणाचं असं नाहीये, पण म्हणजे बिर्याणी किंवा रोटी भाजी तुम्हाला मिळून जाते. जर तुम्ही या गाडीने जाणार असाल तर तुम्ही या गाडीसाठी स्वतःचं म्हणतात ना पाणी किंवा खाण्याची वस्तू घेऊन जा. येतं पण वडापाव, समोसा वगैरे असं. मी ह्या गाडीबद्दल सांगायचा उद्देश फक्त एवढाच आहे की बऱ्याच जणांना ही गाडी आहे हे माहिती नाहीये, स्पेशली वेस्टर्न वाल्यांना, जे विरार ते बँड्राच्या मध्ये राहतात. बऱ्याच जणांना या गाडीचं माहित नाही, त्यामुळे ही गाडी बऱ्यापैकी खाली जाते. तर खरं सांगते, जर या गाडीला कंटिन्यू जर पॅसेंजर राहतील ना, तर ही गाडी आपल्या वेस्टर्नवाल्यांसाठी एक चांगली ठरणार आहे. त्याचं कारण आहे कारण ही गाडी सध्या बुधवार शुक्रवारच धावते. जर या गाडीला पॅसेंजर कंटिन्यू वाढायला लागले आणि ही जर गाडी रोज आपल्यासाठी झाली तर ही मांडवी आणि या गाडीमध्ये जास्त डिफरन्स नाहीये, कारण मांडवीसाठी आपल्याला 7:30 वाजता 7:20च्या साठी दादरला जावं लागतं आणि त्याच वेळेला 7 वाजता आपल्याला ही गाडी बँड्रावरनं 6:45ला सुटते, म्हणजे बोरिवलीला आपल्याला 7 वाजता पकडायला मिळते. आता दोघांमधला डिफरन्स 20 मिनिटाचा आहे. तसंच सेम आहे ती मांडवी गाडी ही शक्यतो संध्याकाळी 5:30 ते 6:30च्या मध्ये सावंतवाडीला पोहोचते आणि ही बरोबर डॉट 7 वाजता सावंतवाडीला पोहोचते, एक अर्ध्या तासाच्या डिफरन्सवरती. म्हणजे ती अर्धा तास इकडनं लवकर जाते पण अर्धा तास लेट पोहोचते आणि मी मांडवी अर्धा तास नंतर निघते पण ती अर्धा तास आधी पोहोचते, एवढाच फरक आहे. पण सिंधुदुर्गवाल्यांसाठी स्पेशली ही गाडी चांगली आहे. त्याचं कारण आहे कारण रत्नागिरीनंतर या गाडीला स्टॉप जरी नसले तरी आपले जे महत्वाचे जे स्टॉप आहे ना, त्या महत्वाच्या स्टॉपला ही गाडी थांबते. आणि आपल्या सिंधुदुर्गवासियांना विरारपासून जे राहतात, शक्यतो विरार पासून बोरिवली, मलाड, कांदिवली, गोरेगाव, अंधेरीपर्यंत या प्रत्येकाला ना ट्रेन पकडायला आपल्याला दादरला जावं लागतं. तर त्याच्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. तर माझा हा व्हिडिओ बनवायचा पर्पज हाच होता, जर ही गाडी कोणाला माहित नसेल तर या गाडीने तुम्ही प्रवास करा. ज्या ज्यावेळी तुम्ही मांडवीला बुधवार शुक्रवार जायला जाणार असाल तर तुम्ही बुधवार शुक्रवार या गाडीला ट्राय करा. याचा जनरल डब्बाही पूर्णपणे खाली असतो, कारण जास्त स्टॉप नसल्यामुळे जनरल डब्यालाही तेवढी गर्दी नसते. त्यामुळे जर तुम्हाला जायचं असेल तर या गाडीचा तुम्ही पर्याय निवडा, जर तुम्ही बुधवार शुक्रवार जाणार असाल तर. आणि या गाडीला जेवढं तुम्ही प्राधान्य द्याल ना तेवढंच गाडी ही आपल्यासाठी भली आहे. कारण उद्या आपण कोकणकडे, कोकण रेल्वेकडे जर मागणी केली तर ही गाडी आपल्याला पूर्ण आठवडा पाहिजे, जसं मांडवी जाते, तर ती मागणी आपली कुठेतरी रास्त पण होईल. कारण ह्या गाडीची आपल्याला खरंच आता गरज आहे, स्पेशली वेस्टर्न वासियांना, कारण सेंट्रलमधून जायला बऱ्याच गाड्या आहेत. ठाण्यावाल्यांना तर खूपच गाड्या आहेत, म्हणजे LT पासून सुटतात, CST वरनं सुटतात, दादरवरनं सुटणाऱ्या. पण आपल्याला ज्या आपण जे राहतो वेस्टर्नवाले, या लोकांना पर्याय हा फक्त दादरच आहे, किंवा त्यातल्या त्यात एखाद दुसऱ्या दिवशी वसईला जाणारी गाडी जर कुठली असेल तर ती एक पर्याय, नाही तर आपल्याला दादरशिवाय पर्याय नाहीये. जर तुम्हाला सगळ्यांना वाटत असेल की आपल्याला पण कोकणात जाताना त्रास होऊ नये, कोकणाचा प्रवास आपलाही सुखकर व्हावा, तर या गाडीला तुम्ही पहिलं प्राधान्य द्या, ही माझी कळकळीची विनंती आहे.
या गाडीने प्रवास करा तर प्रवास सुखकर आहे. फक्त तो का डिस्टन्स वाढतो त्याचं कारण आहे, कारण सध्या या गाडीला एकच इंजिन आहे, त्यामुळे जी बँड्रावरनं गाडी वसईला जाते त्यामुळे वसईला ती गाडी हॉल्ट करते, कारण ते इंजिन चेंज होतं, जे पुढे असतं ते इंजिन मागे जातं आणि मग ती परत गाडी मागच्या दिशेने म्हणजे दिवा वसई जी गाडी जो ट्रॅक चालतो त्या ट्रॅकवरती गाडी आणण्यासाठी जुचंद्र मार्गे ती भिवंडीला जाते, भिवंडीवरनं कल्याण करून ती पनवेलला जाते. त्यामुळे तो जो डिस्टन्स आहे ना तो हा वाढतो, कारण या वेस्टर्न लाईनला ही गाडी असल्यामुळे तो डिस्टन्स वाढतो आणि त्या डिस्टन्समुळे आपल्याला थोडा तो लेट होतोय. पण तुम्ही एक विचार केला तर बघा, भिवंडी वगैरे जिथे राहतात लोक, भिवंडीला पण बराचसा क्राऊड महाराष्ट्रीयन आहे आपला कोकणात राहणारा, किंवा वसईला आहे, म्हणजे जे विरारवाल्यांना त्यांना वसई, तर या लोकांसाठी ही गाडी खरंच खूप सोपी आणि एकदम म्हणतात ना व्यवस्थित अशी आपल्याला पडणारी आहे. तर ज्यांना कोणाला जर माहित नसेल तर त्याच्यासाठी हा स्पेशली व्हिडिओ केला, तर या गाडीला प्राधान्य द्या, तुम्ही जा. आणि जर आपल्याला ही गाडी कंटिन्यू चालायची असेल तर या गाडीला आपणच आपण प्राधान्य द्यावं लागणार आहे कोकणवासियांना. ही गाडी पहिली बघा केली होती ती फक्त सीझन मध्ये चालायची, म्हणजे चतुर्थीला किंवा मे महिन्याच्या सीझन मध्ये. आता सध्या तरी ही गाडी परमनंटली केली आहे, बुधवार शुक्रवार मुंबईवरून जायला आणि मंगळवार गुरुवार मडगाव ते बांद्रा अशी केलेली आहे. तर ज्यांना कोणाला जायचं असेल तर या गाडीचा पर्याय पहिला शोधा, जर ह्याचा पर्याय नसेल तरच तुम्ही पर्याय तो शोधा, कारण आपल्याला दादर हे तसं बघायला जरी मिडल असलं तरी दादर आपल्याला लांब पडतं, त्यापेक्षा बेस्ट आहे आपल्याला बोरिवली जवळ पडतं, बांद्रा जवळ पडतं आणि वसई जवळ पडतं. या पट्ट्यामध्ये राहणाऱ्या लोकांना, बांद्रा टू विरारच्या मधल्या लोकांसाठी हा पर्याय एकदम उत्तम आहे. तर मला तरी ही गाडी आवडली आहे. आणि टाइमच्या हिशोबाने म्हणाल तर हा जो टाइम आहे, कारण ही गाडी ऍडजस्ट होते, एक इंजिन आहे त्याच्यामुळे तो चेंज होणं, या हिशोबाने बघायला गेलं तर ती गाडी 12 तासामध्ये पोहोचवते आणि इन जनरल आपल्याला 12 तास ट्रॅव्हलिंग मध्ये जातातच जातात. त्यामुळे सकाळी 7 वाजता बोरिवलीला पकडली गाडी, सावंतवाडीला 7 वाजेपर्यंत जातेच जाते. त्यामुळे म्हणजे ठीक आहे, ही गाडी अशी एकदम पण हे नाही, आपल्याला ट्रॅव्हलिंगच्या दृष्टिकोनातून बघाल तर आपल्याला ही गाडी फायद्याची ठरते आहे, कारण इथून दादरला जाणं आणि इथून बोरिवलीला जाणं हे खूप सोपं आहे, बोरिवलीला जाणं दादरपेक्षा. त्याच्यामुळे बघा ज्यांना कोणाला जर प्रवास करायचा असेल तर या गाडीचा पर्याय निवडा. ही माझी स्वतःची म्हणजे म्हणतात ना इच्छा आहे की जर वेस्टर्नवाले कोण असेल तर त्यांनी या गाडीचा पर्याय निवडावा आणि तो खरंच चांगला आहे आपल्यासाठी. कारण कसं आहे, पुढचं पाऊल आणि पुढचा बदल जर आपल्याला समाजात घडवायचा असेल तर ती सुरुवात आपल्याकडनं करायची आहे. जर आपल्याला वेस्टर्न वासियांना जर आपण वाटतं की कोकणात जाण्यासाठी आपली हक्काची गाडी असावी तर हीच गाडी आपण कंटिन्यू करण्यासाठी जर आपण म्हणतात ना कोकण रेल्वेकडे जर आपल्याला मागणी करायची असेल तर त्याच्यासाठी आता जी गाडी चालू आहे ना त्याला ती तेवढ्याच म्हणतात ना प्रतिसाद दिला गेला पाहिजे त्या गाडीला. जर तुम्ही त्याच्यात गाडीला त्याचं गेलातच नाही, त्या गाडीला पॅसेंजरच नसतील तर कालांतराने ती गाडी बंदच होणार आहे. आणि आपल्याला गाडी जर पाहिजे असेल तर ती गाडी चालवणं ही आपल्या हातात आहे. त्यामुळे जेवढ्यांना शक्य आहे, जे लोक बुधवार शुक्रवार मांडवीला धावतात, जे स्पेशली विरार ते बँड्राच्या मध्ये राहतात, तर त्यांनी या गाडीचा पर्याय निवडावा, हा माझा म्हटलं सांगण्याचा उद्देश होता.
तर असा होता आजचा एकंदरीत बांद्रा टू मडगाव गाडीच्या संदर्भातला हा व्हिडिओ. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओ, तोपर्यंत.